नगर परिषद म्हणावं की नाही हा प्रश्न पडतोय, कारण की जिल्हा परिषद झाली आहे म्हणून म्हणलं नगर परिषद म्हणावं की नाही हा प्रश्न पडलाय. याचं कारण असं आहे, आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये कुठेही फिरत असताना स्वातंत्र्यापासून ऐकतोय आपण, पण आज इतका मोठा कालखंड लोटून गेला. आज राज्यामध्ये, महाराष्ट्र तसं खूप सधन राज्य आहे. आताच आमचे शहराध्यक्ष अग्निवीरजी शिंदे यांनी
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? असमर्थ ठरलेली धाराशिव नगरपालिकेचा जाहीर असमर्थ ठरलेल्या नगरपालिकेचा
घ्या, काय परिस्थिती. मी काय हॉस्पिटलला काल संध्याकाळी फिरलो, ज्यांची परिस्थिती नाही त्यांची लेकर खाली झोपवले, ज्यांची ऐपत आहे.
या धाराशिव नगरपालिकेचं करायचं काय?
आपल्या दैनंदिन गरजा या सरकारनं भागवाव्यात, त्यामध्ये प्रामुख्यानं रस्ता, पाणी.
धाराशिव नगरपालिकेच्या ढिसाळ कारभार आणि शहरात पसरलेला घाणीचं साम्राज्य, शहरात होत असलेला आत्ता रोडचा जो गेल्या 6 वर्षामध्ये नगरपालिकेनं या शहरामध्ये रोड केलेले नाहीत. आज शहरात कुठलाही रोड चांगला नाही. शहरामध्ये कुठल्याही भागात लाईटची व्यवस्था नाही. घाणीचं साम्राज्य, नाल्या सफाई नाही. गेल्या 5-6 वर्षापासून कचरा डेपो एकाच जागेवर स्थिर आहे. नगरपालिका पहिल्यापासून कचरा डेपोचं वर्षाला लिलाव करत होती आणि तिथला कचरा साफ होत होता वर्षाला. 5-7 वर्षात हा कचरा साफ न केल्यामुळं या शहरात घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. आज अशी अवस्था आहे की लहान लेकरं, काल मी मुळे डॉक्टरला फोन केला, त्यांनी दवाखाना बंद केला होता, 100 पेशंटमध्ये घेतले होते. त्याच पद्धतीनं धरम डॉक्टरनं 100 पेशंट घेतलेत म्हणा, मी घेऊ शकत नाही. मी आणखी दुसरीकडे काही जाऊ शकलो नाही. पण अशी वाईट अवस्था झाली या नगरपालिकेमुळं. कुठल्याही रोडला जावा तुम्ही, जनावरं बसलेले असतात, कुठलाही रोड सरळ नाही. आम्ही वेळोवेळी यांना निवेदन दिलं आहे, वेळोवेळी वेगवेगळे आंदोलन केलेत. आता आज आम्ही स्वतंत्र काँग्रेसमार्फत आंदोलन करत आहेत की या शहरातल्या मूलभूत गरजा आहेत त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे, नाही झालं तर पुढची दिशा ठरवून उग्र आंदोलन करू.